नमस्कार, मी Vijaya Waman. इच्छुकांची बंडाची भीती जी आहे ती खरी ठरू शकते. फुलंब्रीत भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. फुलंब्री विधानसभेची जागा भाजपसाठी सध्या डोकेदुखीचा विषय ठरत आहे. भाजपमधील पक्षातील अनेक नेते या ठिकाणाहून विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. दुसरीकडे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा या ठिकाणाहून नेमकी कोणाला उमेदवारी द्यायची याचे सर्व अधिकार हरिभाऊ बागडे यांनाच दिल्यानं कहाणी में ट्विस्ट आलेला आहे. एकंदरीत भाजपचे आमदार हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी निवड झाली. त्यामुळे भाजपला फुलंब्रीमध्ये तेवढ्याच ताकदीचा उमेदवार शोधणं अपरिहार्य बनलं. तशीच अपरिहार्यता काँग्रेसचीही आहे. फुलंब्रीतून हरिभाऊ बागडे यांच्या राजकारणाला आव्हान देणारं तुल्यबळ नेते आमदार कल्याण काळे हे जालना लोकसभेतून निवडून आलेले आहेत. त्यामुळे काँग्रेसकडून उमेदवारांच्या शोधात कल्याण काळे यांचे बंधू जगन्नाथ काळे यांचे नाव आघाडीवर आहे. तर भाजपमधून राधाकिशन पठाडे, अनुराधा चव्हाण, रामूकाका शेळके यांच्या नावाचा सुद्धा विचार जो आहे तो फुलंब्रीसाठी होऊ शकतो. मात्र उमेदवारी देताना भाजपमध्ये हरिभाऊ बागडे यांचा शब्द भाजपमध्ये अंतिम असेल असा दावा सुद्धा केला जातोय. फुलंब्री हा मतदारसंघ हरिभाऊ बागडे यांनी चांगल्या पद्धतीने बांधलेला आहे. गावागावातील लघु पाटबंधारे तलावापासून ते कोणत्या गावात कोणता कार्यकर्ता चांगले काम करतो याचे बागडे यांच्याकडे कमालीचे तपशील आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी राहिलेले कल्याण काळे यांनी जालन्यातून लोकसभा लढवत यश मिळवले. त्यांना फुलंब्री विधानसभा क्षेत्रातून एकोणतीस हजार आठशे छप्पन्न मताधिक्य मिळाले. त्यामुळे हरिभाऊ बागडे यांच्या मतदारसंघामध्ये भाजपला मोठं आव्हान उभं करण्याची तयारी काँग्रेसकडून केली जात आहे. कल्याण काळे यांना फुलंब्रीतून आघाडी देण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे जगन्नाथ काळे यांनी उमेदवारीवरती दावा सांगितलाय. त्याचबरोबरीने विलास औताडे यांचा मुलगा विश्वास यांचे नावही जाहिरातीमधून पुढे आणले जात आहे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुकांची गर्दी झाली असतानाच मराठा आरक्षणाचे याचिकाकर्ते आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाकडून इच्छुक असलेले विनोद पाटील यांचं नाव आता समोर येऊ लागलेलं आहे. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या मार्फत विनोद पाटील हे फुलंब्रीतून उमेदवारीसाठी फिल्डिंग लावत असल्याची खात्रीलायक माहिती सुद्धा ऐकायला मिळत आहे. त्या चर्चा सुद्धा जोरात सुरू आहेत. विनोद पाटील यांचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्याशी चांगले संबंध आहेत. याच पार्श्वभूमीवर फुलंब्रीतील भाजप विधानसभा इच्छुकांमध्ये चलबिचल सुरू झाली आहे. विनोद पाटील यांची भाजप नेत्यांशी वाढती जवळीक पाहता महाविकास आघाडीनेही त्यांच्याशी उमेदवारी संदर्भात संपर्क साधला असल्याची चर्चा होते. एकूणच हरिभाऊ बागडे यांच्यानंतर फुलंब्रीतून आमदार होण्याचे स्वप्न रंगवणाऱ्या भावींना पक्षांतर्गत स्पर्धेसह बाहेरील इच्छुकांशीही स्पर्धा करावी लागणार असं दिसतंय. महायुती आणि महाविकास आघाडीच्या तंबूत या नव्या स्पर्धकांच्या चर्चेनं घबराट पसरली. फुलंब्रीतील आजी माजी आमदार मतदारसंघातून बाहेर पडल्यानं दुसऱ्या फळीतील कार्यकर्ते आमदारकीसाठी जोर बैठका काढत आहेत. महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांकडेही इच्छुक उमेदवारांची फौज तयार आहे. त्यामुळे पक्षांचे तिकीट जे आहे ते फायनल करताना पक्षाचे नाकीनऊ येणार आहे.
गटातटाच्या राजकारणात आपल्या हक्काचे सीट जाऊ नये म्हणून महायुती आणि महाविकास आघाडीकडून मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांच्या नावावरती विचार सुरू असल्याची माहिती मिळते. दुसरीकडे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. मागील विधानसभा निवडणुकीत या ठिकाणी वंचितचे जगन्नाथ रिठे यांनी उमेदवारी केली होती. त्यांना या ठिकाणी पंधरा हजारांवरती मते पडली होती. त्यांचा या ठिकाणी साडेसहा टक्के वोट शेअर होता. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे खास करून मराठवाड्यात मोठ्या प्रमाणावरती मताचे विभाजन झालेलं आहे. त्यामुळेच की काय लोकसभेतील अगदी शंभर ते दोनशे मतांनी सुद्धा उमेदवारांचा विजय झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणी अजून कोण बंडखोरी करणार व मतांचे विभाजन कसे होणार यावरच निवडणुकीचे गणित अवलंबून असणार आहे. फुलंब्रीबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.